माझं नाव विजय नागनाथ जाधव.
गाव पाटकुल, तालुका मोहोळ, सोलापूर.
तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हा जो फायटॉन ज्यूस आहे हा किती दिवस झाला तुम्ही वापरताय?
एक बाटली संपतली.
म्हणजे एक बाटली साधारणतः आपली 1 ते सव्वा महिना, 25 दिवस गेले, 27 दिवस गेले.
25 ते 27 दिवस, 27 गेले.
तर ह्या 27 दिवसामध्ये तुम्हाला ह्या फायटॉन ज्यूसचा काय काय बदल जाणवला तुम्हाला?
चांगला जाणवलं बदल. पोट ही साफ झालं.
हां,
परत थकवा येत होता, म्हणजे थकवा येत होता ती कमी झाला.
ओके. अजून?
अजून अंग दुखत होतं कुठं कुठं थोडं थोडं, ते कमी झालं.
ते कमी झालं.
हां.
आणि आपल्या शरीरामध्ये जी पेशीची कमतरता होती तुमची, त्या पेशीमध्ये तुम्ही लॅब रिपोर्ट पण चेक केलं होतं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवले सांगा?
वाढ झाली चांगली.
साधारण किती वाढ झाली होती?
पहिली काय तर 86 होती, 86पासून 130च्या 1,30,000 पुढे गेली, 30.
हां, म्हणजे 86,000वरून 1,30,000पर्यंत.